नमस्कार. आज जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी अ, खामगावच्या शिक्षक कर्मचाऱ्यांनी अ, स्थानिक उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी साहेब तसेच माननीय आमदार आकाशभाऊ फुंडकर यांना निवेदन सादर केले. या प्रसंगी अनेक शाळांमधले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आपण या प्रसंगीची दृश्य इथे बघू शकता. आज अ, सर्व शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांतर्फे उपविभागीय अधिकारी खामगाव यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबद्दलचं निवेदन देण्यात आलं. त्या प्रसंगी अनेक शाळांमधले शिक्षक, शिक्षकेतर बांधव इथे उपस्थित असलेले दिसतात आहे आपल्याला. आपण बघू त्यांची प्रतिक्रिया काय आहे, याबद्दल काय बोलतात ते, त्यांची काय मागणी आहे.
शासनाने जो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर जो अन्याय केलेला आहे, दोन हजार पाच नंतर ज्या शाळा शंभर टक्के ग्रँटवर आलेल्या आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना बंद केलेली आहे आणि पेन्शन ही आमच्या हक्काची आहे. लाडकी बहीण योजना किंवा अशा अनेक योजना, बाकीच्या अशा योजना शासन ह्या म- विविध योजना आणत आहे, पण जे कर्मचारी नित्यनियमाने काम करत आहे, आपले शालेय अध्यापन करत आहेत, पण त्यांना पेन्शन हे देत नाही आहे. म्हणून शासनाकडे आम्ही निवेदन द्यायला इथे आलेलो आहे. माननीय उपविभागीय अधिकारी, स्थानिक आमदार आणि तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला ताबडतोब पेन्शन द्यावी अशी सरकारकडे आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद.
आम्हाला दोन हजार पाच पूर्वी आम्ही सर्वजण नियुक्त झालेलो आहे. आम्हाला शासनाने पेन्शन द्यावी अशी सर्वांची इच्छा आहे. आमची जी केस आहे ही सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली आहे. सात तारखेला आमच्या बाजूला निकाल लागेल अशा प्रकारची आशा आहे. पण शासनानं जर affedevit जर कोर्टामध्ये सादर केलं तर निश्चितच आम्हाला पेन्शन मिळेल आणि आमचं जे भविष्य आहे हे सुकर होईल. धन्यवाद.
दिनांक सात ऑगस्ट रोजी supreme court आत या प्रकरणाची सुनावणी आहे आणि त्या प्रसंगी महाराष्ट्र राज्य सरकारने कधी affedevit सादर केलं तर जुन्या पेन्शनची पूर्तता होऊ शकते, असं या प्रसंगी शिक्षक वृंदांनी सांगितलं आणि तसं व्हावं अशी सर्वांची अपेक्षा आहे. सरकार एकीकडे काहीही मागणी नसताना अनेक मोफत योजना सुरू करत आहे आणि ज्याला रेवडी बाटो योजना असं म्हटलं जाते तशा रेवडी बाटो योजना सरकार देत आहे, परंतु जे अध्यापन करतात, जे या देशाचे या भावी आधारस्तंभ नागरिकांना घडवतात, त्या शिक्षकांना मात्र जुनी पेन्शन देत नाही आहे. आणि सगळ्यांना मोफत सरकार देते आहे, परंतु शिक्षकांकडे मात्र डोळेझाक करत आहे. त्यामुळे या प्रसंगी सरकारला एक नजर इधर भी असे शिक्षक वृंदातर्फे अशी मागणी होत आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.